नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणावर. खरं तर सुरेश लाडांनी महेंद्र थोरवेंना मदत केली असं अजित पवारांच्या गटाचे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे कार्यकर्ते हे कुठेतरी नाराज झाल्याची माहिती आपल्या सूत्रांकडून मिळत आहे. ऑफ the रेकॉर्डला ते म्हणत आहे की सुरेश लाडांनी असं वागणं नको पाहिजे होतं, असं वागायला नको पाहिजे, असं अजित पवार गटाचे नेते म्हणत आहेत की सुधा भाऊंना आमदारकी होऊन द्यायला पाहिजे होतं सुरेश लाडांनी. आम्ही सुद्धा सुरेश लाडांना इतके वर्ष मदत केली, इतक्या वर्ष आम्ही त्यांच्या संकटामध्ये आहे, मदतीला धावलो, मात्र शेवटचे क्षणी तुम्ही त्यांना मदत करायला नाही पाहिजे, अशी भूमिका जी आहे अजित पवार गटाचे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते करताना दिसून येते. त्यामुळे ते कुठेतरी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत नाराज आहेत सुरेश लाडांवर. आम्ही कधी भाऊंना काय म्हटलं नाही, जरी हा तटकरे, घारे, लाड हा संघर्ष जरी कर्जतच्या राजकारणात असला तरी आम्ही कधी भाऊंवर बोललो नाही, टीका केली नाही. आम्ही आजही भाऊंना मानत होतो, पण भाऊने असं वागायला नको पाहिजे होते, अशी भूमिका, अशा सूर जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. भाऊने आमच्या भाऊंसोबत म्हणजे भाजपच्या भाऊने अजित पवारांच्या भाऊसोबत असं वागायला नको पाहिजे होतं, असे सूर जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उमटत आहे. ही जरी भांडणं असली पण शेवटच्या सुधाभाऊ हा तुमचाच होता आणि तुम्ही दिलखुलास दिलदारपणे जर सुधाला मदत केली असती तर आज चित्र वेगळं असतं, असे सूर जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये, कर्जतच्या मार्केटमध्ये, अशा कर्जतच्या राजकारणामध्ये होताना दिसून येते. त्यामुळे सुरेश भाऊ तुम्ही त्यांना मदत करायला पाहिजे होती, अशी भूमिका कुठे व्यक्त होताना दिसून येते. जे काय भांडणं झाली असतील, एक दिलखुलास दिलदारपणे तुम्ही इतकं वर्ष राजकारण करतात, आम्ही तुम्हाला खूप मानतो, मग तुम्ही असं का केलं, असा प्रश्न जे आहेत कार्यकर्ता कुठे विचारताना आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.